महात्मा शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सुरू असणाऱ्या मूकबधीर विद्यालयातील दिव्यांग मुलांना स्पीच रूमच्या माध्यमातून दर्जेदार शिक्षण पुरवले जात आहे. त्याचबरोबर प्रत्येक क्लासरूममध्ये प्रोजेक्टरच्या माध्यमातून व एज्युकेशनल व्हिडिओच्या माध्यमातून स्पेशली ट्रेनिंग दिले जात असून महात्मा शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असल्याचे प्रतिपादन चंदूकाका सराफ सुवर्ण पेढीचे संचालक तथा युवा उद्योजक सम्यक किशोर कुमार शहा यांनी केले. चंदूकाका सराफ यांच्या वतीने मूकबधीर विद्यालयातील मुलांना पिण्याच्या पाण्याचा कूलर देण्यात आला. तसेच प्रत्येक मुलांना स्कूल बॅग व स्कूल बॉटल देण्यात आली. या प्रसंगी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात सम्यक शहा बोलत होते. या प्रसंगी उद्योजक निकेत फडे, चंदूकाका सराफ मार्केटिंग विभाग व जाहिरात विभागाचे प्रमुख अमोल पात्रे, मार्केटिंग विभागाचे प्रमुख कुमार राठोड, बारामती विभाग प्रमुख धनंजय माने, क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद नेवसे, महात्मा शिक्षण संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष दादासाहेब चोरमले, महात्मा शिक्षण संस्थेचे सचिव सौ वैशाली चोरमले, विडणीचे माजी सरपंच शरद कोल्हे, कुणाल खलाटे इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना सम्यक शहा पुढे म्हणाले की विद्यालयाच्या परिसरामध्ये आल्यानंतर हा परिसर पाहून आम्हाला खूप आनंद वाटला. या ठिकाणी केलेले वृक्षारोपणाचे काम मोठ्या प्रमाणावर दिसून आले. तसेच भविष्यातही दिव्यांग मुलांसाठी महात्मा शिक्षण संस्थेच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण व नवनवीन उपक्रम राबवण्यात यावेत. या कामी निश्चितपणे आपल्या संस्थेला मदतीचा नेहमीच हात पुढे राहील, असेही शेवटी सम्यक शहा म्हणाले. कार्यक्रमाच्या प्रारंभी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका वैशाली शिंदे यांनी विद्यालयाच्या कामकाजाची माहिती उपस्थित मान्यवरांना दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हेमा गोडसे व विजया मठपती यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उदय निकम, निर्मला चोरमले व चेतन खरात यांचे विशेष सहकार्य लाभले.
अ, नमस्कार सगळ्यांना. तर आता अ, सरांनी सगळं दाखवलं इथं, खूप अ, छान पद्धतीने अ, केलं. सगळ्या जे लागणाऱ्या फॅसिलिटीज आहे, इवन जी अ, आपली ऑडिओ जे हिअरिंग टेस्टिंगची जी रूम आहे साऊंड प्रूफ, सो ती सुद्धा फॅसिलिटी दिली आहे. Because ती मी आजपर्यंत कुठल्या असं स्कूलमध्ये काही असं बघितली नाही. ते फक्त ते पण स्पेशलिस्ट जे ई एन टी डॉक्टर्स असतात त्यांच्या इथंच ते ते असतं. बट इथं आज सगळ्या फॅसिलिटीज फ्रॉम हॉस्टेल पण आहे, कम्प्युटर रूम आहे आणि क्लासरूम्समध्ये सुद्धा मी भरपूर मोठ्या स्कूलमध्ये क्लासरूममध्ये कधी प्रोजेक्टर बघितला नाही. त्यांच्या इथं वेगळी रूम असते, पण इथं तुम्ही सगळ्या क्लासेसमध्ये प्रोजेक्टर रूम दिली, प्रोजेक्टरची फॅसिलिटी दिली आहे, जेणेकरून क्लासरूममध्येच स्टुडंट्सला सगळे अ, अ, जे एज्युकेशनल व्हिडिओज आहेत, एज्युकेशनल काय अ, दा- दाखवायचं आहे अ, तर ते अ, आपण दाखवू शकतो. तर खूप चांगल्या पद्धतीने अ, सगळ्यांना फॅसिलिटीज दिलेल्या आहेत इथं आणि जे म्हणजे अ, ज्या मुलांना गरजेचे आहेत अ, आणि जेणेकरून त्यांची खूप अ, चांगली इथं अ, देखभाल, अ, काळजी खूप चांगल्या पद्धतीने होती आहे, जी बाहेर नॉर्मल स्कूलमध्ये मला नाही वाटत की हे अ, शक्य आहे. म्हणजे अ, ज्या स्पेशल ज्या नीड्स असतात मुलांना, ते बाकीच्या स्कूलमध्ये एवढ्या फॅसिलिटीज, पर्टिक्युलर अशा फॅसि फॅसिलिटीज नसतात. सो खूप अ, छान पद्धतीने अ, इथं केलेलं आहे अ, आणि अ, असंच म्हणजे पुढं अ, तुम्ही अजून अ, काय नवीन नवीन हे करू शकता आणि आपण पण ॲज अ सी एस आर माध्यमातून आपण तुम्हाला काही मदत पाहिजे असेल तर नक्कीच आम्हाला तुम्ही सांगा. धन्यवाद. Thank you.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.